साहेब, अ, उमेदवारांची निश्चिती तर झालेली आहे. आज उमेदवारांच्यासाठी प- कार्यशाळा देखील होते. कशा पद्धतीनं Mahayuti म्हणून अ, पुढे जात?
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त एक अभूतपूर्व Mahayuti झालेली आहे. मला वाटते महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादांची यांचे जे समीकरण Kolhapur आत झाले, महाराष्ट्रात कुठे झालेलं नाही. अ, थोडासा त्यामध्ये त्रास झाला नेते मंडळींना, अनेक अ, निष्ठावंत कार्यकर्त्यांना थांबावं लागलेलं आहे. परंतु पूर्ण एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी आम्ही निश्चित केली, त्याप्रमाणे अर्ज भरले गेलेले आहेत. काही आता लोकांनी जे अ, इतर अर्ज भरले होते त्याची छान काढण्याचा प्रक्रिया सुरू आहे, उद्यापर्यंत होऊन जाईल. अनेक मजबूत आणि अ, सगळ्यांच्या विचारानं एक्क्याऐंशीचं हे पॅनल तयार झालेलं आहे. आज या सर्व उमेदवारांना इथं एकत्रित करून कार्यशाळा आयोजित केलेली आहे. यामध्ये <clears throat> आचारसंहितेचं पालन, खर्चाच्या मर्यादा, प्रचार कशा पद्धतीनं करावा, कोणत्या दिशेनं करावा, प्रचाराचे मुद्दे काय असावेत, या सगळ्या बाबींवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यासाठी अ, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, चे अ, शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर, भारतीय जनता पार्टीचे आमदार अमल महाडिक आणि आम्ही सगळी मंडळी आज या लोकांना इथं भेटणार आहोत आणि त्यांना अ, पुढील वाटचालीसाठी आता शुभेच्छा देऊन आज अ, पहिला दिवस आहे वर्षाचा, नववर्षाच्या शुभेच्छाही त्यांना देणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याच्यासाठी काही अ, मंत्र कसे, ब- ब- तंत्रमंत्र काय असले पाहिजे या निवडणुकीमध्ये, प्रक्रिया काय असली पाहिजे, या सगळ्याची माहिती आज आम्ही त्यांना देणार आहोत. आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये Mahayuti चा झेंडा Kolhapur महापालिकेवर फडकेल. महापौर आणि सर्व पदाधिकारी हे सगळे अ, Mahayuti चेच होतील.
अ, जागा वाटप जाहीर झाल्यानंतर स- तिन्ही पक्षातल्या काही पदाधिकारी असतील किंवा काही कार्यकर्त्यांनी अ, बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अ, काय प्रयत्न?
मी आपल्याला सांगितलं, महाराष्ट्रात सगळीकडेच अ, हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. दहा वर्षांना निवडणुका होत असल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढलेली आहे आणि Mahayuti म्हणून निवडणूक लढवत असल्यामुळं अनेक लोकांच्यावर अन्याय झालेला आहे. आम्ही या सर्व अ, लोकांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. ज्यांनी अर्ज भरलेले आहेत, इतर अर्ज भरलेले आहेत, त्यांची मनधरणी करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि बऱ्यापैकी ज्यांनी ज्यांनी रिबिल केलं होतं त्यामध्ये बऱ्यापैकी आम्हाला यश आलं. बहुतांश लोकांनी अर्ज आज काढलेले आहेत, इतर अर्जसुद्धा उद्या निघतील असा मला विश्वास आहे.
साहेब, निवडणुकीच्या.